दर मंगळवारी आणि शनिवारी मिठाचे हे उपाय केल्यास घरात पैशाचा ओघ वाढतो. नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका साध्या पण अत्यंत प्रभावी घरगुती उपायांबद्दल बोलणार आहोत, जो फक्त दर मंगळवारी आणि शनिवारी मीठ वापरून केला जातो. आणि म्हणतात ना, लक्ष्मीचा वास घरात कायम राहतो आणि पैशाचा ओघ वाढतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत असे कोणते सरळ साधे सोपे उपाय आहेत जे घरातल्या गोष्टींपासूनच आपल्याला करता येणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम आपण बघूया मिठाचे धार्मिक आणि तांत्रिक महत्त्व कोणते आहेत. तर प्राचीन काळापासून मिठाला घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारे मानले जाते. वास्तुशास्त्रात आणि आयुर्वेदातही मिठाला एक शुद्धीकरण करणारी वस्तू म्हणून संबोधले जाते. तसेच घरातील वाईट शक्ती, दृष्ट आणि आर्थिक अडचणी यासाठी मिठाचे उपाय फार लोकप्रिय आहेत. तर हे सगळे उपाय कधी करायचे? तर हे उपाय दर मंगळवारी आणि शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी किंवा घरात पूजा झाल्यावर देखील करू शकता. तो उपाय कोणते करायचे आहेत? तर एका वाटीत संदैव खड्याचं मीठ घ्या. त्या मिठात थोडंसं पाणी टाका आणि घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा घराच्या चारही कोपऱ्यात ठेवलं तरी चालतं. आता दुसरा उपाय कोणता आहे? तो म्हणजे साधा उपाय आहे. स्नान करताना एका बादलीत पाण्यात चिमूटभर मीठ घालून रोज आंघोळ करावी. तसेच घरामध्ये फरशी पुसताना पाण्यात थोडंसं मीठ घालून पुसावं. तसेच घरात दिवा लावताना दिव्याजवळ थोडं मीठ ठेवावं. यामुळे काय होते तर दृष्ट वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. आता याचे फायदे काय आहेत ते आपण बघूयात. तर घरात नकारात्मक ऊर्जा कमी होते, पैशाचा ओघ तर वाढतोच, कुटुंबात वादविवाद कमी होतात, मानसिक शांतता टिकते, व्यवसायात वाढ होते, वास्तुदोष कमी होतात. भरपूर सारे फायदे आहेत एवढ्याशा साध्या सोप्या उपायांचे, तर नक्की करून बघा. तर हे उपाय करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी अगदी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे हे उपाय फक्त संदैव किंवा खड्याचं मीठ वापरूनच करावेत. तसेच उपाय करताना शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. तसेच रविवारी, गुरुवारी किंवा पौर्णिमेला मीठ वापरून उपाय करू नयेत. आता या मागचा वैज्ञानिक देखील दृष्टिकोन काय आहे ते आपण बघूया थोडक्यात. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितल्यास मीठ हवा आणि पाण्यातील नकारात्मक आयन्स शोषून घेतं आणि घरातील हवा शुद्ध करतं. त्यामुळे नैसर्गिकरित्या घरात शांतता व आनंद निर्माण होतो. हे झालं वैज्ञानिक कारण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा सोपे उपाय आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा घेता येईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.